सर्वप्रथम सगळ्या श्रोत्यांचं हार्दिक स्वागत. मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि तुम्ही बघत आहात Raju Pawar official H1W हे यूट्यूब चॅनल. जर या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक, जास्तीत जास्त लाईक आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. तर चांगल्या प्रकारे प्रतिसाद तुमच्याकडून मिळत आहे या यूट्यूब चॅनलकरिता, त्यासाठी मी सर्वांना धन्यवाद देतो आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो. पूर्वी आपल्याला तहसील कार्यालयाकडून पैसे मिळायचे, पण आता विलंब होत आहे. याच्या मागे कारण काय आहे मित्रांनो, की गेल्या 1.5-2 महिन्यापूर्वी DBT म्हणजेच काय बोलतो आपण, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. तर मित्रांनो, याकरिता विलंब लागत आहे. काही लोकांचे पैसे आलेले आहेत, काही लोकांचे आलेले नाहीत आणि काही लोकांचे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. खाली कमेंट करून सांगायचे आहे की कोणाला पैसे मिळालेत आणि कोणाला मिळालेले नाहीत. तर मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने म्हणजे देवेंद्र फडणवीस सरांनी काही दिवसापूर्वी सांगितलेलं आहे की सर्वच दिव्यांग बांधवांना महिन्याच्या प्रत्येक 5 तारखेला पैसे अकाउंटवर जमा होणार आहेत. पण कधी विलंब झाल्या कारणामुळे ही तारीख मागे पुढे सुद्धा होऊ शकते. पण साधारणतः सगळ्यांच्या खात्यावर पैसे कधी येणार आहेत याविषयी आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर सर्वप्रथम एक काम करा, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये लिहायचं आहे काय, पैसे तुम्हाला आलेले आहेत का, आले तर किती महिन्याचे आलेत, नाही आलेत तर किती महिन्याचे आलेले नाहीत, मग पैसे का नाही आलेत. एक व्हिडिओ अगोदर अपलोड केलेला आहे, त्यामध्ये कारण सांगितलेलंच आहे. तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. शॉर्टकटमध्ये सांगायचं जर झालं तर DBT करणं आवश्यक आहे. DBT केल्याशिवाय तुम्हाला पैसे मिळणार नाहीत, ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात घ्यायची आहे. तर मित्रांनो, बरेचसे यूट्यूबवर लोक सांगत आहेत की दिव्यांगांचे पैसे खात्यावर यायला सुरुवात झालेली आहे, पण असं काही नाही. या लोकांकडे लक्ष देऊ नका. तर पैसे आजपासून म्हणजेच 5 जानेवारी 2025 ते 10 जानेवारी, सॉरी 5 फेब्रुवारी म्हणायचं होतं मला, त्याबद्दल क्षमा करा. 5 फेब्रुवारी बुधवार 25 ते 10 फेब्रुवारी, कदाचित सोमवारच असणार आहे या दिवशी, बरोबर ना? या 6 दिवसामध्ये सगळ्या दिव्यांग बांधवांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. यामध्ये दिव्यांग असतील, विधवा महिला असतील, श्रावण बाळ सेवा निवृत्त राज्य योजना असेल, या सगळ्यांच्याच खात्यावर दिनांक 10 फेब्रुवारीपर्यंत सगळ्यांच्या खात्यावर पैसे जमा होणार आहेत. कुणाकुणाला पैसे आलेले आहेत ते खाली कमेंट करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. मला द्या रजा. जय हिंद, वंदे मातरम, जय श्रीराम.